बाबू, तू भेळ खाणार?
येस, खाणार.
भेळ खाणार?
हा, मी.
चल, तू?
मी पण खाणार.
मी पण खाणार. खायची आहे ना?
हा.
काहीतरी करून दाखवा मग, चला. हे काय काय करते तू? बादल बरसा.
हा. बादल बरसा बिजुली सावन.
तू काय करणार?
आता मी श्रेयांशी ऍक्टिंग करून दाखवणार आहे.
हां, ओके.
श्रेयांचा मी एक डायलॉग ऐकलेला, तो असा होता, आई मी लहान आहे ना, मला तू मारते कशाला, मी छोटा आहे ना, ते तुटलं माझ्याकडून, मला नव्हतं माहिती कसे तुटलं, ते फक्त पडलं असं, आई मला नव्हतं माहीत, आई सॉरी आई.
ओके, छान केलं. मी आज घरगुती भेळ बनवते. हां, हे बघ, इथे कांदा आहे, हे मीठ आहे, याच्यामध्ये मसाला म्हणजे भेळचा मसाला बनवलेला आहे हा. आणि हे मीठ आहे, कोथिंबीर आहे, लिंबू पाणी आहे, टोमॅटो आहे, काकडी आहे, मिरची आहेत, बीट आहे आणि शेव आहे, चण्याची डाळ आहे आणि हे शेंगदाणे आहे. ओके. बनवून तयार आहे. या खायला आता. प्लेटी घ्या आणि खायला बसा. हं? झालं?